मी राजा होतो तो हो माझ्या हाताखालचा द्वारपाल.
हा
मी राजा होतो, मी राजा नाही तोपर्यंत मी राजा, तो माझ्या हाताखालचा द्वारपाल.
म्हणजे तू राजा आणि मी होणार द्वारपाल.
मी राजा होणार. हा, माझ्या हाताखालचा द्वारपाल.
असं मग तो वजनात मला काय म्हणणार राजा?
हा, मी म्हणणार का रे?
आणि मी कसं करायचं?
जी महाराज,
एवढे पुढे म्हणजे या दरबाराचे तुम्ही राजे आणि मी पडदा काय ते द्वारपाल.
मी राजा, तो द्वारपाल.
राजा वजनात कसा आवाज येणार आणि मी कसं करायचं?
म्हणणार का रे? जी महाराज, चल लवकर.
या माग माझ्या. म्हणजे या दरबारचे तुम्ही राजे.
मी राष्ट्राचा राजा,
आज तरकारी फोडले म्हणे राजा म्हणजे श्वास श्वास ऐका नाही.
सिंहासनावर बसणार. मग का रे?
आणि मला कसं करणार तुम्ही? आणि मी कसं करायचं?
जी महाराज,
म्हणजे तुम्ही राष्ट्राचे राजे आणि मी तो एक द्वारपाल.
मी राष्ट्राचा राजा, तो माझ्या हाताखालचा द्वारपाल.
शास्त्रावरती तुम्ही बसणार आणि मला वरणात आवाज येणार.
अगदी बरोबर. आवाज देणार का रे?
काय येणार? आणि मी कसं करायचं?
मी कसं करायचं? मलाच वाकव तू का? राष्ट्राचा राजा मी, मलाच वाकव. सिंहासन लाव आपलं सिंहासन
उज्ज्वला विकास काटकर यांच्याकडून श्रीचरणी चांदीचा हार अर्पण करण्यात आलेला आहे.
लावलं का आपलं सिंहासन?
महाराज, आपण आपल्या आपल्या आज्ञेप्रमाणे आणि शासन व्यवस्थित केलेले आहे आणि आपण त्या शासनावरती पदार राहिले.
वा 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 वा. गणपती बाप्पा मोरया. सिंहासनावर तुझ्या तुझ्या बाप्पाने सिंहासनावर असं बसलं होतं का? असं सिंहासन असतं का?
एवढी बडी
आणि इकडे या.
हा
हे बघ, मी सिंहासनावरती बसल्यानंतर माझी करमणूक करायची.
कोणाची?
एखादं सुंदरसं गीत म्हणायचं, जराशी नाचायचं, कळालं का?
हा म्हणजे मी नाचायचं आणि तुमच्या मनाची म्हणून करू म्हणून करायची होय.
हा, नाचून गाऊन माझी करमणूक करायची. मी सिंहासनावरती.
आता हे मूर्ती वर खा बघितलं का माऊली? आज त्या शासनाला एक बोट लावायची कोणाची ताकद नाही आणि माकाड बसलंय शासनावरती. नाही वर राजा आल्या काताडा काढायचा आणि मला म्हणे माझ्या मनाची करमणूक करण्यासाठी जरा बाई तुझं काळ झाड तोंड आता कसं पांढरं होतंय ते बघ. आता जाऊ द्या मुर्दे, आपल्याला काय छोकुत्र्या उभा आहे. महाराज
गाणं म्हणा, गाणं.
गाणं ते म्हणू का? आडगाव गेलं पाडगाव गेलं, सुंदर बायको.
मिळेच ना. आडगाव गेलं पाडगाव गेलं, सुंदर बायको मिळेच ना. गेलो पिपरी आणली जिपरी, तिचं माझं काय जुळच ना. पण जुळता जुळता झालं या गाबड, ते मला बाबाच म्हणा. म्हणून बाय काय म्हणते, डोकं फिरलं या बायचं, डोकं फिरलं या. डोंगराची मैना माझी, डोंगराची मैना,
कालिदास कातकर
डोंगराची मैना माझी, डोंगराची मैना.
श्रीचरणी दोन हजार रुपयाचे अर्पण करण्यात आलेलं आहे.
आणि आईला काळ बाई माझ्या देला, ऐक येडा बाई माझ्या देला, ऐक येडा बाई माझ्या देला, ऐक काळ बाई माझ्या देला.
हरामखोर, काय चाललंय रे?
हो
काय चाललंय?
मेला आता बाळ्या मेला.
काय चाललंय?
काय नाही महाराज, हे करमणूक चालली होती, करमणूक.
अशी करमणूक करतात?
हा
अरे देवा धर्माचं गाणं म्हणायचं,
हा देवाधर्मातच चाललं होतं.
हे देवाचं होत.
हा नाही मग ते दुसरं म्हणू का देवाचं?
हा मान,
आणि डोकं फिरलं या बळीचं, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बळीचं, डोकं फिरलं या.
तुझ्या बापाला डोकं फिरले गाणं देवाच असतं खरं.
ते देवाचं नाही काय
पहाऱ्यावर एकटाच आहेस, कुठे गेला हरामखोर दुसरा?
जोडीदार तुम्हाला मेला आता बाळ्या मेला गाड्या
हा ए द्वारपाल,
बाळ्याच्या आदुने भरली.
अरे तुझा जोडीदार कुठे गेला?
ज्योती कृष्णा कातकर यांच्याकडून श्रीचरणी एक हजार शंभर रुपयाचे तोरण अर्पण करण्यात आलेलं आहे.
अहो काय सांगायचं महाराज, नेहमीप्रमाणे आम्ही दरबारात येतो बितो, पण आज तुम्हाला दरबारात यायला उशीर झाला.
हा
आणि मला कसं म्हणतोय माहितीये का, आजपर्यंत आता ह्या दरबारात आपण दोघंच आहे, आपल्या राजे आहेत का?
कसा म्हणतोय?
जर या दुसऱ्या राजा जर आपल्या राजावरती राज्य हल्ला करायला आला तर राजा आहे का?
बरोबर आहे. हा
मग म्हणला मी होतो राजा, तू हो द्वारपाळ.
म्हणजे तुझा जोडीदार राजा झालाय तर
हा आणि मला केले द्वारपाळ.
असू दे, कधीतरी त्याला सिंहासनावर बसायची हौस आली असेल.
हा हा
आतमध्ये जा आणि तुझ्या राजाला सांग, बाहेर एक अतिथी आला आहे.
एवढंच म्हणायचं ना?
हा
बर बर. कसा दिसतोय वाढलेर मोठ्या झाडावला राजा असा बसतो का? काय म्हणते ते की का कावळा केला गारब कारभारी.
त्यानं गोवानला दरबारी अशात नाही कावळ्याचं पिलू आहे. मरतय आता, काय घेणं देणं आहे आपल्याला. महाराज, महाराजांच्या चरित्रेवर मानाचा मुजरा.
आशीर्वाद, आशीर्वाद.
तुमच्या आई बापाला असाच आशीर्वाद दिला होता का?
आम्ही राष्ट्राचे राजे. अरे आमच्या हातामध्ये सत्ता, आमच्या हातामध्ये कायदा, आम्ही राष्ट्राचे राजे.
महाराज, बाहेर एक अतीत आलाय.
उठवण्याचं कारण कोण आलाय?
अतीत.
मग आला आहे ना अधीत, सरळ त्याला घालायचं मातीत.
हा मेला बाळ्या, आता मेला गाड्या.
कळत नाही का राष्ट्राच्या राजाला उठवतोय?
काय झालं द्वारपाल?
महाराज, आपण सांगितल्याप्रमाणे मी त्यांना म्हणाय गेलो, बाहेर एक अतीत आलाया.
बर,
तो ते मला काय म्हणतो माहितीये का?
काय म्हणाला?
अरे बाहेर आला अतीत तर त्याला घालायचा मातीत. आणि कसं कसं
इकडे इकडे ये हरामखोरा, इकडे. पुन्हा एकदा तुझ्या राजाला जाऊन सांग, बाहेर एक गरीब माणूस आलेला आहे आणि आत येण्याची परवानगी मागतोय.
हा आता जेवणी नाही ना? नाही. तेव्हा मी वर आपला सटका चालू आहे. पगारची पगार मी फिटतोय, उचल बी सुटते. एवढी. महाराज, बाहेर एक गरीब आलाय, गरीब
कोण आला बाहेर?
गरीब आलाय, गरीब,
अतिशय गरीब आहे का?
अतिशय गरीब आहे, लय मोठा गरीब आहे.
खरंच गरीब आहे? मग एक काम कर, इकडे जवळ ये.
काय काय झालं?
कोण आला म्हटलास?
गरीब आलाय, गरीब.
मग तू सरळ त्याला विचार, म्हणा तुझ्या आई बापाला तुला गरीब का काढला?
काय मेला आता बाळ्या, आता बाळ्या जीवच मेला. महाराज, आपण सांगितल्याप्रमाणे मी त्याच्याकडे गेलो आणि त्याला सांगितलं, महाराज आपलं नाव ऐकून, आपली जागीर ऐकून, आपलं प्रेम ऐकून एक दुसऱ्या देशातला म्हणलं गरीब माणूस आलाय आणि तो आपल्याला नोकरी मागतोय.
काय झालं? बर,
तो म्हणला आलाय गरीब, मग त्या गरीबाला म्हणावं तुझ्या आईबापाने तुला गरीब का काढला?
हा, हरामखोर, काय बोलतोयस तुला कळतं का?
एवढे बोले एवढे बोले एवढे
एवढी बरी.
सावध झालो.
तू बाजूला उभा राहा, मी आतमध्ये जातो.
आशीर्वाद.
महाराज, एखादी छोटी नोकरी भेटेल का?
बाळ्या मेला.
नोकरी पाहिजे का? मग नोकरीच माग आलो. ए काळे, सिंहासन अडकलं. राष्ट्राचा राजा अडकून पडला तरी तू दुटी करत दुटी करत नाही का? दुटी करत नाही का? राष्ट्राचा राजा पागुंता झाला सिंहासनावरती, बाहेर गरीब आलाय, अतीत आलाय. ए तुला नोकरी पाहिजे ना?
हो महाराज.
नोकरी पाहिजे मग एक काम कर, राष्ट्राच्या राजाच्या घोड्याच्या तबेल्यामध्ये जायचं आणि काळी घोड्या तिला खराबा करायचं, म्हणजे खाजवायचं काम करायचं.
काय करू? का नाही महाराज, तुम्ही दाखवलं तर बरं होईल.
कोणी दाखवलं तर मी दाखवत नाही.
तुम्ही तुम्ही
मी दाखवाय का तुझ्या बापाचा नोकर आहे का रे? म्हणे तर तुम्ही दाखवायचं. हे झालं तुमच्या पाठीवर तुमचा किती दादा दाखवता त्याला.
अहो दाखवा महाराज.
अरे माग म्हणजे माग.
महाराज तुम्ही दाखवलं तर बरं होईल.
पाठीवर हात टाकू नको, नाही तर इकडून सुरुवात करीन. तर मग
महाराज जरा दाखवा ना हो.
राजा का कोण धिसाडे? मी काय बघतोय, काय बघतोय बघतोय काय बघतोय काय? मी गरीब माणसाच्या चेहऱ्याकडे बघत नाही. तुला जायचं तर जा तिकडे तबेल्यामध्ये घोडं खाजवायला राहा.
महाराज खरं दाखवा जरा मला.
ए जा रे जा, दाखव त्याला, तबेला दाखव.
ए, तुमचं तुम्ही दाखव मला नाही जमत.
नाही नाही तुम्ही दाखवा जरा.
अरे स्वतः मेल्याशिवाय शिर्डी मरत नाही. चल.
काय झालं हरामखोर? हरामखोर,
राजांच्या चरणी मानाचा मुद्रा.
अरे नालायका, आज माझ्या सिंहासनावर बसलास.
मी मी बसत नव्हतो.
अग
हा म्हणला बस.
आणि तेव्हा मी बोललो.
काय गरज आहे का मला? म्हणला राजा येऊस तर तू सिंहासनावर बस, राष्ट्राला राजा नाही म्हणलं का नाही? म्हणलं का नाही? म्हणला का ह्योच म्हणला, शपथ म्हणला.
ए बोत्रे,
मी काय
काय बोलले? काय बोलू?
बेशक माझ्या सिंहासनावर बसायला लावलास,
आज राष्ट्राच्या राजाच्या सिंहासनावर बसायला आले, हा उद्या त्यांच्या डोक्यावर का बसायचा नाही?
डोक्यावर बसायला लावशील त्याला.
हा, तर तुमच्या डोक्यावर साहेब एवढा येड आहे वय तेव्हा.
अरे बस एकदा माझ्या डोक्यावर.
लहानपणापासून एक तर तुमच्या दरबारामध्ये नोकरी करतोय आमच्या वडिलापासून, आहे का नाही?
अरे बस एकदा माझ्या डोक्यावर.
हा, आ तुमच्या अन्नावरती आमचा डिस्पेंट पोचलाय, मग आम्हाला म्हणताय डोक्यावर बसा.
नाही, एकदा बस माझ्या डोक्यावर.
नको बाबांनो,
अरे बस म्हणतोय ना.
खाली वाका बरं.
हरामखोर माझ्या डोक्यावर बसाय निघाला.
आणि लगेच म्हणतो खाली वाका. काय तुला अक्कल बिक्कल आहे का?
त्याला अक्कल आहे का?
अक्कल आहे का नाही? तुम्ही महाराज त्या मूर्खाचा केला लाड, तुम्ही त्याचा केला पगार वाढ, त्याला सारखी सुट्टी, सारखा पगार, सारखं त्याला खाणं पिणं, तुम्ही केला लाड, तो बसला तुमच्या डोक्यावर.
हा बर, वा वा, असू दे रे, जुना जाणता नोकर आहे.
आई शपथ खोटं नाही सांगत नाही, पण तुम्ही त्याचा केला लाड, सारखा त्याला पगार वाढ, तुम्ही केला त्याला लाड, तो बसला तुमच्या डोक्यावर.
अरे असू दे, त्याची दोनच पोर आहेत.
अहो पण महाराज तुम्ही केला त्याचा लाड, त्याला सारखा पगार वाढ, त्याला सारखी सुट्टी, तुम्ही केला त्याचा लाड, तो बसला तुमच्या डोक्यावर.
जाग्यावर बसला आता.
तुला काय होतंय? इकडे इकडे हरामखोर, काय होतंय तुला?
हा
त्याला मारलं की तुला काय होतंय?
माझं मुळ्या घालतंय. नाही नाही, मूळ विषय राहतोय, मूळ विषय.
कबुळिया झालतंय हरामखोर.
काय गरज आहे का? गरज आहे का? अरे किती केलं तरी आज राष्ट्राचे राजे आहेत ते. हा त्यांचा होता काय, आपला होता काय, होत्याप्रमाणे चाललं पाहिजे, होत्याप्रमाणे.
अरे मी काय बोललो?
अरे नक्की होत्याप्रमाणे चाललं पाहिजे, होत्याप्रमाणे बोललं पाहिजे. काय बोलावं काय बोलू नये हे कळतं का नाही? बघितलं का कसा खुणावतोय?
काय झालं
मग तू राष्ट्राचे एवढे मोठे राजन पायात चप्पल आहे का? अरे काय तुला घेणं देणं आहे का? आज राष्ट्राचे राजे ते राजे, आणि खुशाल म्हणतो चप्पल आहे का? गाढवा महाराज काय पायात चप्पल घालतात का?
मग काय घालतो?
महाराज काय पायात चप्पल घालतात का? आणि त्यांना चप्पल घालायचीच म्हटलं का नाही तर ती सप्त्यात जातात का हो?
कशाला चपल्या चोरायला?
ना ना, अगोदर गोरगरीब जनतेला वाटतात आणि नंतर स्वतः घालतात.
असं बोंबल ना का सप्त्यात जाते.
बोलूस दम आहे का नाही तुम्हाला?
हा
अरे बावळटा किती केलं आहे का नाही त्याची म्हणत आहे. अरे काय करावं काय बोलावं, आकलू नाही का याला? नाही नाही, अक्कल आहे का? अक्कल याला आहे का?
नाही ना, अकलूज आहे का म्हणला?
आज तुम्ही एवढ्या मोठ्या राष्ट्राचा राजा आहात.
हो बरोबर आहे.
लहानपणापासून आम्ही तुमच्या दरबारात नोकरी करतोय आणि काही म्हणतो काही बोलतो, तुम्हाला कधी रोग आलाय का? हा होय नव या दरबारात लहानपणापासून नोकरी करत असल्यामुळं आम्ही काही जरी बोललो, कसं जरी बोललो, तुम्हाला कुठला रोग झालाय का?
हा बरोबर आहे.
नव नव राग आलाय का?
नाही नाही, मला रोग होऊ देईन, तू मारून टाक मला.
नाही नाही, राग आलाय का? अहो त्याची म्हणत असे आहे. काय त्याची म्हण आहे, मुलाच्या मांडीवर जर आई हागली
बावळटा म्हणी येत नाही त्या तर काय. अरे लहानसं बाळ असतं, त्याची म्हण अशी आहे की आईच्या मांडीवर जर बाळानं संडास केली, लहानसं बाळ असतं त्याला काय समजत नाही ना, तेव्हा आईच्या मांडीवर जर बाळानं जर संडास केली तर आई खाती का?
वा, बरोबर आहे. खायला लावा आईला हरामखोरा.
मला वाटलं काहीतरी म्हण. अरे बावळाटा तसं नाही, किती जरी राग आला आणि आईच्या मांडीवर जर मूल हागलं, पण आई मांडी कापते का?
नाही,
किती प्रेमाने ती पुसून काढते.
बरोबर आहे.
पुन्हा बाळाला म्हणते लुलू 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 लुलू, अरे माझ्या सोन्या, अरे माझ्या राजा. तेव्हा मला असं वाटतं या आज आनंदाच्या भरामध्ये मी तुमच्या मांडीवर हागू का?
बर, हा हा की माझ्या मांडीवर हरामखोरा.
गाढवा तुला काय अक्कल आहे का? राष्ट्राचे राजे त्यांच्या मांडीवर हाकू का? अरे किती केलं तरी कृपावंत राजा आहेत आपले. लहानपणापासून दरबारात आपण वागतोय. अरे त्याची म्हणा, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, ज्याची खावी पोळी त्याची, ज्याचं खावं मीठ
टाळी वाजवा टाळी, त्याचं हाणावं नीट, नाही नाही करावं नीट, काम करावं नीट, काम करावं नीट.
हानावं नीट
ना ना, ज्याचं खावं मीठ त्याचं व्रत हाणावा नीट, आणि ज्याचा खावा वडा
असं बोंबल ना,
त्याच्यात आईला घोडा. कोण म्हणला? हे म्हणलं, ए,
त्याच्या आईला घोडा रे
ना नाही बसायला घोडा हो, बसायला घोडा म्हणून तो जमाय का नाही तुम्हाला?
असं बोंबल ना, त्याच्या आईला घोडा बेशक म्हणतोय हरामखोर.
तुला काय अक्कल आहे, अक्कल आहे का काय?
मी
काय काय बी बोंबला जाऊ नकोस. काय याव
काय यावं
इकडं
एवढी एवढी
दादा महाराज किती केलं तरी लाडाचा नोकर आहे हो.
द्वारपाल असू द्या.
माणसाकडून कळत न कळत चुकी होती हो, आहे का नाही?
हा,
जाऊ द्या, तुम्ही दरबारात आलाय पण नक्की कशासाठी आलाय, काय काम आहे हे आम्हाला काय तुम्ही सांगितलं नाही.
माझ्या दरबारामध्ये मी कशासाठी आलो हे सांगाय पाहिजे.
ना ना आमच्याकडे काय काम आहे सांगा नको का?
अरे द्वारपालांचं काम आहे पहारा करणं.
मग पाऱ्यावरच होतो ना.
अरे दरबारात आलो त्यावेळेला हरामखोर काहीतरी गाणं म्हणत होता.
हा ना ना त्याला लय गाण्याची सवय महाराज, लहानपणापासून त्याला गाण्याची सवय.
बा
त्यालाच काय त्याच्या बायकोला सुद्धा लय गाण्याची सवय हो.
म्हणजे त्याची बायको पण गाणं म्हणत होती.
अहो याची बायको इतकी सुंदर गाणं म्हणती ना.
अहो, तिला भजनाचा याचा पूजनाचा नाद असल्यामुळं काय माहितीये का, बायको भाकरी जरी थापायला लागली तरी गाणं गुण आणते.
हा
त्याला माहितीये शेजारी.
हा
अहो काल महाराज मी गेलो होतो याच्या घराजवळून,
हा
बर,
याच्या बायकोनं जात्या दळण घेतलेलं
घेतल्या ना
हा
आणि असं दळत दळत ती दळण दळत दळत काय सुंदर गाणं म्हणत होती.
काय म्हणत होती?
आहा, अहो ते गाणं ऐकलं आणि माझं कान तृप्त झालं. एक नंबर गाणं म्हणत होती.
काय गाणं म्हणत होती?
अगं सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला. आता ही राखी पौर्णिमेचा सण गेला का नाही? सणाला भाव आला नव्हता म्हणून
बरोबर आहे.
बरोबर आहे.
भावाची आठवण झाली आणि मग याची बायको ओरडायला लागली. अगं सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, मी नवरा केला नुसता नावाला.
नुसतं नावाला केलं रे तुला,
असू दे असू दे, त्याची बहीणच आहे ती, काय आम्हाला अडचण येत नाही.
असं आहे होय.
हा,
बरं असू द्या. एकंदरीत राज्य कसं काय चाललंय?
एक आनंदी आनंदात आहे.
म्हणजे गाणं तुमच्या आनंदासाठी म्हणायचं आहे, मन करमणुकीसाठी काय
तुला गाणं येतं?
काय त्याच्यात?
तुला गाणं येतं देवाचं?
हं, देवाचं म्हणजे महादेवीचं येतं मला चांगलं.
महादेव.
नवा नवा लक्ष्मी यायचं, ह्याचं काळूबाईचं वेच
हा म्हण म्हण.
आणि ते ह्याच्यातलं बी येतं मला, ते आपलं
हे पांडव परपर मधनं पांडव प्रताप, पांडव प्रताप.
पांडव पार पार म्हणतो का हागाग म्हणतो? अरे पांडव प्रताप, अरे ते महाभारत रामायण कथा असते देवा धर्माचं.
हा, देवा धर्माची कथा आहे.
आता आता कसं असतं, आता हे सण सुद्धा निघाले आता.
तू गाणं म्हण.
आता हे गणपती बाप्पा मोरया, उद्या मोहर नवचंड आली, लगे आला पितरपाट,
अरे तू गाणं म्हण.
म्हणजे त्याच्यामुळे जावाय वगैरे जेवाय येतोच की.
हा, जावं जेवायला
आता जावाय मग आल्याच्या नंतर लहानाचा जावाय आला म्हणल्यावर सासू काय बरं बनवणार आहे का नाही?
सासू खुश होणार. वा.
मग जावायला जेवाय आल्यावर सासू काय गाणं म्हणते माहितीये का?
ए मस वरडण्याचं का?
सूर धरा याला, सूर सूर मास्तर सूर काढून द्यावा याला.
अरे बावळटा, सूर सूर आहे का नाही माझ्या ताब्यात आहे का नाही, म्हणून मी त्याला कॅ कॅ कॅच करत होतो, कॅच कर कॅच कर. बेसनाची पोळी. जावाय बसलाय जेवायला, सासूला पुरण केली, पोळी केली बिली, कोरडे केले, आमटे केलं, भात केलं, सर्व काय केलं. म्हणला मग आम्ही भजे नाही तर केलं. आता म्हणले भज्याला उशीर होईल म्हणून सासून आपलं ताबडतोब बेसनाची पोळी करावी. थापोळ म्हणजे त्याला आपल्या तो मराठी भाषेत.
हा
बेसनाची पोळी तव्यात भाजली, अहो बेसनाची पोळी तव्यात भाजली, जावय बसला जेवायला सासू पादली.
काय म्हणला? सासू पादली.
गाण्याचा शब्द चुकला, त्याचं तोंड मिटायचं ते मिटलं नाही. जावाय बसला जेवायला, सासू नाचली म्हणायचं होतं. जावाय पुढे बसल्यानं तुम्हाला काय वाटलं?
मला ऐकायला सासू पादली
सासू पादाची काय गरज नाही, जावयानं बेसनाची पोळी खाल्ली होती ना, त्याला काय काय गरज आहे का?
असं झालंय वय. बर,
नको तीच गाणी बाबा, तू तुझ्या बापाला असली गाणी म्हणली होती.
अरे देवाचं गाणं म्हणावं.
हे देवाचं गाणं म्हण, इकडे देवाचं गाणं म्हण, देवाचं गाणं म्हण.
हा हा त्या होय ते आपण काल त्या कर्दळी खाली रेसल केली होती तेव्हा
हा कर्दळी तुझ्या बापाने केलं का कर्दळी खाली?
काय ते
अरे तिकडे पलीकडल्या बाजूला कर्दळीच्या पलीकड
वड्याच्या कडाला, वड्याच्या कडाला.
हा बोल.
नाही नाही, मला ते भजन आठवतं, भजन, मेरा का भजन कोणाचं?
हा भजन म्हण.
आयसीला घ्या, आयसीला घ्या.
मेरा का भजन. ऐसे लागे लगन मेरा हो गए मगन, ऐसी लागे लगन मेरा हो गई मगन, वो तो गली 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 गुन गाते चली, खली वली खली वली खली.
अरे मीरा असं म्हणायला लागली मी खाली वली खाली वली.
तुझ्या बापानं मीरा असं म्हणायला लागली का रे? एक राधा एक मीरा, दोघी मध्ये कसल्या कंटर भक्त का?
त्याला लाज वाटते का?
श्रीकृष्णाच्या म्हणतो म्हणतो खलीवाली. त्या काय खलीवाली म्हणत होत्या का?
मग
त्यांना खलीवाली म्हणता येत नव्हतं.
मग
बावळटाच्या म्हणायचे हो सिफोरी.
अरे ए इकडे इकडे, मला वाटलं तू तरी शहाणा असशील, पण तू इंग्लिश मध्ये म्हणायला लागलास.
मीरा काय इंग्लिश पिक्चर मध्ये होती होय.
<laughs> बरं आहे ना?
कसं काय बरं आहे का? बघू तंबाखू द्या.
बाहुलटा अक्कल आहे का? राष्ट्राचा राजा म्हणतो तंबाखू द्या.
अक्कल आहे का त्याला?
अक्कल आहे का? राष्ट्राच्या राजाला तंबाखू मागतोय, ती चुन्याला भाग झाली ते.
ए द्वारपाल कुठे गेला तो? ए हरामखोर,
तो गेला.
मेला बिला का काय
नाही नाही, त्याची तो पडायची टायमिंग झाली.
तो?
तुम्ही म्हणला तोप गोळा लावा म्हणला का नाही, दिवडीच्या नाक्यावर तोप गोळा लावा म्हणला का नाही, मग त्याचं टायमिंग झाल्यामुळे तो निघून गेला.
असू दे.
तुम्ही महाराज काय
तुला देवाचं गाणं येतं?
येतो ना, कोणत्या देवाचं गाणं म्हणून?
तुला येतं त्या देवाचं म्हण.
आता आमच्या इथं एकच देव चालतो, महादेव.
हा.
आणि महादेवाचे भक्त किती किती भक्त आहेत रे महादेवाचे? हा, हा, हा.
ए
काय परवा दिवशी याच्या आईनं अभंग गायला होता.
आमच्या
यायचं आहे ना.
हा, मग
सारखा आमच्याच घरात, तुला दुसऱ्याच्या घरात होते.
तुम्हाला गाणं ऐकायचंय ना? तुम्हाला एखादी चांगली जुनी पुराणी कथा ऐकू का? कथा
हा, कथा ऐकव.
हा द्या सोन मास्तर. कांतावती नगरीमध्ये राजा शिरा राज्य करी.
वा वा.
लाव लष्कर राजाची राजधानी पुष्कळ होती. महाली दिवा दीपकाचा आणि पोटी दिवा पुत्राचा. त्या चांगुणाला पोटी मुलबाळ नसल्यामुळे चांगुणा फार दुखी होती. खेळणा पाळणा सोन्याचा नंदी वाहीन, पण माझ्या पोटी देवा पुत्र देवा. म्हणून सदाशिव शंकर मनामध्ये विचार करतात की चांगुणाला एकदा देऊन पाहिलं पाहिजे आणि नंतर तिच्याकडून घेऊन पाहिलं पाहिजे.
आहे. वा वा.
तेव्हा सदाशिव शंकर त्या चांगुणाला भेटाय कसा गेला? सदाशिव शंकर गोसावी झाला. ए सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुणाच्या वाड्याला गेला गे. ए चांगुणाच्या वाड्याला गेला गे. ए दारात अल्लख देवान केली अन भिक्षा गवाड माझे मायेने. ए तशात उठल्या महालामध्ये गेल्या अन डाळ पीठ.